नमस्कार, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या नरक चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच 20 ऑक्टोबर 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज नरक चतुर्दशी आहे. नरक चतुर्दशीला आपण छोटी दिवाळी असेही म्हणतो. खरं तर आजपासून म्हणजे या चतुर्दशीपासून खऱ्या दिवाळीची सुरुवात होते. बघा, नरक चतुर्दशीचा दिवस हा वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात काही बाधा असतील, काही शत्रुबाधा असेल तर ही बाधा दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण याच चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्याचा नाश केला होता आणि तिथून या अश्विन शुक्ल चतुर्दशीला नरक चतुर्दशी असे म्हटले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नरक चतुर्दशीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. कारण आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास असतो. बऱ्याच वेळा आपल्याच घरातल्या व्यक्तींचा आपल्याला त्रास असतो. कधी शेजारची लोकं त्रास देतात, कधी नात्यातली लोकं त्रास देतात. बऱ्याच वेळा आपण ज्यांना आपले मित्र म्हणतो तेच आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. मग जर तुमच्याही घरामध्ये, तुमच्याही कुटुंबामध्ये किंवा तुमच्याही आयुष्यामध्ये एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, एखादी बाधा तुम्हाला त्रास देत असेल, कुणीतरी तुमच्यावरती जादूटोणा करत असेल, कुणीतरी तुमच्यावरती करणी बाधा करत असेल किंवा कुणीतरी मुद्दामहून तुम्हाला एखाद्या कामात नजर लावत असेल, अपयश आणत असेल, सतत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या कारणाने त्रास देत असेल, या त्रासातून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल, हा त्रास तुम्हाला जर दूर करायचा असेल तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. कारण असं म्हटलं जातं की नरक चतुर्दशीच्या दिवशी जर तुम्ही शत्रुबाधा दूर करण्यासाठी किंवा कुठलीही पीडा संपवण्यासाठी एखादा उपाय किंवा एखादी सेवा केली तर ती शीघ्र लाभदायी असते, 100% फळं देणारी असते. म्हणून बघा, आज नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे किराट. कुणी त्याला कराट म्हणतं, कुणी त्याला किराट म्हणतं, कुणी त्याला चिराट म्हणतं, तर कुणी त्याला चिबड म्हणतं. एक हिरव्या रंगाचं छोटंसं फळ असतं. तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, तुम्ही स्टेशनला जा, फुलं फळं जिथे मिळतात तुम्ही तिथे जा, किंवा अगदी तुम्ही रस्त्यावर कुठे बघितले तर तुम्हाला तिथे सुद्धा ही फळं मिळतील. आता मी खेड्यामध्ये राहते, त्याच्यामुळे आमच्याकडे शेतात, जंगलात किंवा अगदी आमच्या घराच्या मागेच ही झाडं आहेत की तिथे सहज ही चिबडं मिळून जातात. आम्ही त्याला चिबड म्हणतो, पण बरीचशी लोकं त्याला चिराट म्हणतात. कडू फळ असतं बघा, अत्यंत कडू असतं, कडवट असतं, पण त्याचा रंग हा हिरवा असतो. तुम्ही खूप प्रयत्न केले पण तुम्हाला चिबड भेटलं नाही, म्हणजे चिराट हे फळ तुम्हाला भेटले नाही, तर त्याऐवजी तुम्ही लिंबू घेतलं तरीही चालेल. लिंबू किंवा चिराट दोघांपैकी कुठलीही एक गोष्ट तुम्हाला नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या घरात आणायची आहे. लिंबू आणलं असेल किंवा चिराट आणलं असेल तर ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे.
थोडं स्वच्छ पाणी घाला, गोमूत्र असेल तर ते घातलं आणि त्याच्यावरती पुन्हा पाणी घातलं तरीही चालेल. त्यानंतर एखादं छोटं कापड घ्या छान आणि त्या कापडाने हे चिराट किंवा हे जे लिंबू आहे ते स्वच्छ पुसून घ्या. ठीक आहे. त्यानंतर आपल्या देवघराच्या समोर बसायचं. जिथे आपलं देवघर आहे, जिथे आपली दैवी शक्ती असते तिथेच एक आसन घालून बसायचं. आता हे चिराट किंवा लिंबू जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते आपल्यासमोर एका काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं. छोटं काळ्या रंगाचं कापड, काळ्या रंगाचं कापड नसेल, लाल रंगाचं कापड असेल, हिरवं असेल, पिवळं असेल, सफेद असेल तरीही चालेल. जे कुठलं तुम्ही कापड घेतलेलं आहे ते फक्त आपल्यासमोर ठेवायचं आणि त्या कापडाच्या वरती हे फळ ठेवायचं. यानंतर आपल्याला घ्यायचा आहे काळ्या रंगाचा धागा. खूप मोठा नको, खूप छोटा नको, मध्यम एवढा असेल इतका तरी काळ्या रंगाचा एक धागा तुम्हाला घ्यायचा आहे. जो धागा घेतलेला आहे तो आता तुम्हाला त्या किराटला किंवा चिराटला किंवा तुम्ही लिंबू घेतलं असेल तर त्याला तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. बरोबर 7 वेळा तो धागा गुंडाळायचा आहे आणि 7व्या वेळी तुम्हाला गाठ मारायची आहे. 7व्या वेळी त्याला तुम्हाला गाठ मारायची आहे. 7 वेळा तुम्हाला म्हणजे जेव्हा तुम्ही 7 वेळा हा धागा गुंडाळत असाल त्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यातून दूर करायचं आहे किंवा ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे त्या त्रासातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला 7 वेळा तिथे घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी धागा गुंडाळायचा, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, सेकंड टाइम पुन्हा गुंडाळायचा, पुन्हा त्या व्यक्तीचं नाव, third time, fourth time, 5, 6 असं 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घेऊन धागा गुंडाळायचा, शेवटी गाठ मारायची. आता हे जे चिराट किंवा जे लिंबू आपण काळ्या रंगाच्या कापडावरती धागा बांधून ठेवलेला आहे ते काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं. कापडामध्ये हे फळ छान बांधून घ्यायचं. आता ही पोटली जी आहे ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन त्यामध्ये तुमच्या ज्या काही समस्या आहेत, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे किंवा जो व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुम्हाला सतत काहीतरी टार्गेट करत आहे, तुमचा विश्वासघात करत आहे, तुमची बदनामी करत आहे, जे काही असेल तर त्या व्यक्तीचा म्हणजे त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर होण्यासाठी, त्या व्यक्तीच्या त्या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी त्या फळात, त्या पोटलीत प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर 3 वेळा मोजून 3 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. नरक चतुर्दशीच्या दिवशी बघा असंख्य ठिकाणी कालभैरव अष्टकमाचं व्रत धरतात. बऱ्याच ठिकाणी या स्तोत्राची पारायण करतात, जप करतात. बऱ्याच ठिकाणी होम हवन जे आहेत ते म्हणजे होम हवन करत असताना या कालभैरव अष्टकमाचे पाठ करतात.
आता आपण असं काही करणार नाही आहोत, पण कमीत कमी त्या म्हणजे त्या चिराट किंवा ती लिंबाची पोटली आपल्या हातात असताना आपण 3 वेळा कालभैरव अष्टकम म्हणून आपण ती पोटली अभिमंत्रित करणार आहोत. आता कालभैरव अष्टकम 3 वेळा म्हणून झालं की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. मोजून 41 दिवस, लिंबू असेल किंवा ते चिराट असेल, ते तुम्हाला 41 दिवस तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुम्ही पर्समध्ये पण ठेवा, कपाटमध्ये ठेवा, एखाद्या ट्रॉलीमध्ये ठेवा, कपाटाच्या वरती ठेवा, पलंगाच्या वरती ठेवा, एखादा उंचवट्याचा भाग असेल माळ्याचा तिथे ठेवा, कुठेही ठेवा, पण हे तुम्हाला तुमच्या घरात किंवा तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी 41 दिवस ठेवायचं आहे. 41 दिवस पूर्ण झाल्यानंतर हे जे चिराट आहे किंवा जे लिंबू घेतलेलं आहे ते तुम्हाला 41व्या दिवशी मोजून 41व्या दिवशी तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या किंवा ज्या कापडात तुम्ही बांधलेलं आहे त्या कापडातून तुम्हाला ते सोडायचं आहे. हे तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते जमिनीवर ठेवायचं आहे. माती असेल जिथे, लादी फरशी काहीही चालेल, फक्त घराच्या बाहेर ते घेऊन जायचं, खाली जमिनीवरती ते फळ ठेवायचं आणि त्या फळावरती आपला डावा पाय ठेवायचा. आपल्या डाव्या पायाने हे फळ पूर्ण दाबायचं. लिंबू असेल किंवा चिराट असेल, दोघांपैकी काहीही, ते तुम्हाला पायाखाली घालून दाबायचं आहे आणि त्यातून थोडा तरी रस बाहेर निघेल या पद्धतीने ते दाबायचं आहे. या 41 दिवसांच्या आत तुम्हाला 50%, फार फार 60-70% अनुभव येईल. जो कुठला व्यक्ती तुम्हाला त्रास देत होता या उपायामुळे तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. जेव्हा 41 दिवस पूर्ण होतील आणि तुम्ही जेव्हा ते फळ घराच्या बाहेर आपल्या पायाने चिरडाल, दाबाल, तेव्हा लक्षात ठेवा त्या क्षणापासून तो व्यक्ती तुम्हाला त्रास द्यायचा पूर्णपणे संपून जाईल. म्हणजे तुमच्याबद्दल काही वाईट किंवा अजून कुठलेही विचार त्या व्यक्तीच्या मनात येणार सुद्धा नाही. हा इतका प्रभावी उपाय आहे जो फक्त नरक चतुर्दशीला आपल्याला करता येतो. नक्की करा. तुमच्या घरातल्याच व्यक्तींसाठी तुम्ही करू शकता, बाहेरच्या व्यक्तींसाठी करू शकता, कुणीही जे तुम्हाला त्रास देतात त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय अवश्य करा. आणि याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.